नमस्कार रसिक हो, नमस्कार रसिक हो. आपल्याला माहीत आहे की निसर्ग आपल्या सहस्र हाताने आपल्याला अनेक गोष्टी देत असतो. कधी पौर्णिमेचं शीतल चांदणं, तर कधी कोवळ्या सूर्यकिरणांचं जाळं, कधी हिरव्यागार पानांची सळसळ, तर कधी झऱ्याची खळखळ. निसर्गाच्या कुशीत सर्व चराचराला आनंद देणाऱ्या अनेक गोष्टींचा जणू खजिनाच आहे. फक्त तो खजिना आपल्याला उपभोगता सांभाळता आला पाहिजे. या निसर्गातील आपली सर्वांची अगदी जवळची अशी आपली नदी माय. माय म्हणजे आई. आई आपल्या मुलांना तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत सुखी करण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे आपली नदी माय सर्व लोकांसाठी कोणता त्याग करते हे आपण माझ्या नदीमाय या कवितेतून पाहूया. खळखळ खळखळ टाळ वाजवीत आली नदीमाय, खळखळ खळखळ टाळ वाजवीत आली नदीमाय, विश्वाचे कल्याण साधण्या, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण. पूर प्रलयते करुणी जाती, पूर प्रलयते करुणी जाती, घर संसार उद्ध्वस्त. पूर प्रलयते करुणी जाती, घर संसार उद्ध्वस्त. परिसंजीवनी देण्यासाठी, परिसंजीवनी देण्यासाठी सरिता घेतसे जन्म, परिसंजीवनी देण्यासाठी सरिता घेतसे जन्म. तिच्या उदरी सदा प्रसवे, तिच्या उदरी सदा प्रसवे वात्सल्याची खाण, तिच्या उदरी सदा प्रसवे वात्सल्याची खाण. विश्वाचे कल्याण साधण्या, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण. तीरावरच्या त्या गावाना, तीरावरच्या त्या गावाना पुरवित जल अमृत, तीरावरच्या त्या गावाना पुरवित जल अमृत. केर कचरा आणि मलिनता, केर कचरा आणि मलिनता दूर करी सर्वत्र, केर कचरा आणि मलिनता दूर करी सर्वत्र. भेदाभेद नाही कधी तो, भेदाभेद नाही कधी तो मोठा आणि सान, भेदाभेद नाही कधी तो मोठा आणि सान. विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण.
गर्व कशाचा नाही, नाही कुणाचा द्वेष. गर्व कशाचा नाही, नाही कुणाचा द्वेष. तृप्त करणे मम पांथाला, तृप्त करणे मम पांथाला हाची एक नेम. तृप्त करणे मम पांथाला हाची एक नेम. प्रसन्नतेने सदा गातसे, प्रसन्नतेने सदा गातसे एकच मंगलगान. प्रसन्नतेने सदा गातसे एकच मंगलगान. विश्वाचे कल्याण साधण्या, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण, घेऊन सतीवाण. खळखळ खळखळ टाळ वाजवित, खळखळ खळखळ टाळ वाजवित आली नदी माय. खळखळ खळखळ टाळ वाजवित आली नदी माय. विश्वाचे कल्याण साधण्या, विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण. विश्वाचे कल्याण साधण्या घेऊन सतीवाण. धन्यवाद.